नमस्कार, कसे आहात? अजून पुन्हा एक विदर्भातली पारंपरिक डिश तुमच्यासाठी घेऊन आली आहे, ती म्हणजे पळसाच्या पानावरचे पापड. अत्यंत अप्रतिम चवीला लागतात. तळून खाण्यापेक्षा नुसतेच वाफाळलेले पापड हे खायला खूप चविष्ट लागतात, तेवढेच पौष्टिक देखील आहेत. मी तुमच्यासाठी बऱ्याच मेहनतीने छान छान रेसिपीज घेऊन येत असते, परंतु अजूनही तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जा. तुमचं कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर बघू शकता मी इथे दोन कप भरून तांदूळ घेतलेले आहे. हे साधेच घरी आपण जे नॉर्मल तांदूळ वापरतो ते आहेत, बारीक तांदूळ आहेत. याच्या जागी तुम्ही कंट्रोलच्या किंवा रेशनच्या ठोकळ तांदळाचा सुद्धा वापर करू शकता. तर मेजरिंग कपने साधारणतः चारशे ग्रॅम म्हणजेच दोन कप मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. हे पापड बनवण्यासाठी तुम्ही अमुक अमुकच तांदूळ वापरला पाहिजे अशी कोणतीही अट नाही. घरगुती वापरातले तुम्ही कोणतेही तांदूळ या ठिकाणी घेऊ शकता. आता दोन तीन पाण्याने स्वच्छ आपण तांदळाला इथे वॉश करून घेऊया. जास्त करून हे पापड विदर्भामध्ये असेच नुसते वाफळलेले आणि गरमागरम खाण्यासाठी बनवले जातात, परंतु तुम्ही याला वाळवून तळलं तर खिचे पापड किंवा फिंगर पापडापेक्षा चवीला अप्रतिम हे पापड लागतात. दोन तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर वर चार बोटी येईल एवढं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि याच्यावर झाकण झाकून साधारणतः दोन दिवसापर्यंत आपल्याला हे तांदूळ चांगले मुरू द्यायचे आहेत. मधातून एक दिवसानंतर याच्यात तुम्हाला पाणी चेंज करायचं आहे, कारण आंबट वास तांदळाला लागू शकतो. तर इथे बघू शकता मी परवाच्या दिवशी हे तांदूळ भिजत घातलेले होते. काल याच्यामध्ये मी ते जुनं पाणी बदलून नवीन पाणी घातलेलं होतं आणि आता हे तांदूळ मस्त व्यवस्थित मुरलेले आहेत, छान आंबट वास सुटलेला आहे. पुन्हा एकदा दोन तीन पाण्याने हे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया आणि एका चाळणीवर काढून चांगले निथळून घेऊया. खेड्यापाड्यामध्ये पळसाची पाने अगदी सहज उपलब्ध होतात, परंतु शहरामध्ये ही पानं उपलब्ध होत नाही. तर मग त्याच्यासाठी पानं जर उपलब्ध नाही झाले तर हे पापड कसे बनवायचे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. आता लगेच पाणी निथळल्या निथळल्या या तांदळाला जसं आपण डोस्याचे तांदूळ बारीक करतो तसं तुम्हाला हे तांदूळ बारीक करून घ्यायचे आहेत. अगदी फाईन असं तुम्हाला एकदम बारीक याला दळून घ्यायचं आहे. त्या अगोदर तुम्ही हा माझा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या कुठल्या भागातून बघत आहात ते नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता याप्रमाणे डोशाचं जसं आपण बॅटर बनवतो त्याप्रमाणे आपल्याला हे तांदूळ बारीक करून घ्यायचे आहेत. खूप जास्त त्याच्यामध्ये पाणी घालून त्याला पातळ करायचं नाही. अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला कन्सिस्टन्सी या बॅटरची ठेवायची आहे.
खूप काही जास्त रॉकेट सायन्स या पापडाला बनवायला लागत नाही, अगदी इझिली कोणीही बनवू शकतो. पहिल्यांदा जरी तुम्ही बनवलात तरी तुमचे परफेक्टच बनतील अशी ही रेसिपी आहे. आता बॅटर दळून तयार झाल्यानंतर झाकणी झाकून रात्रभर आपण याला असंच फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊया, जसं आपण डोश्याचं बॅटर ठेवतो. रात्री बॅटर दळून ठेवलं तर रात्रभर ते चांगलं मुरून राहील आणि सकाळी त्याचे पापड बनवायला घ्यायचे. पापड बनवणं चालू करण्या अगोदर भांड्यामध्ये गॅसवर पाणी उकळायला ठेवून द्यायचं, जेणेकरून हे बॅटर पापड बनवण्यासाठी रेडी करण्यापर्यंत तिकडचं पाणी उकळून राहील आणि तुमचा वेळ वाया जाणार नाही. आता या पापडाच्या बॅटरमध्ये साधारणतः एक चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, चवीनुसार एक चमचा मीठ घातलेला आहे, थोडंसं अख्खं जिरं तुम्हाला घालायचं आहे आणि अशी तुमच्याकडे लाल मिरची असेल वाळलेली तिला बारीक कुटून घालायची आहे किंवा तुमच्याकडे चिली फ्लेक्स अवेलेबल असतील तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. सगळं साहित्य या बॅटरमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पापडाच्या बॅटरमध्ये जे सगळं साहित्य आपण घातलेलं आहे त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता पापड बनवण्यासाठी मी इथे पळसाची पाने घेतलेली आहेत, फ्रेश आत्ताच तोडून आणलेली ही पाने आहेत. थोडीशी जरड पाने वापरायची आहे, एकदम कोवळी पाने नको, कारण की पापड टाकल्यानंतर वाफवल्यानंतर जी कोवळी पाने असतात ना ती लवकर वाफेमुळे खराब होऊन जातात. पाने छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेला आहे. आता पानावर सगळीकडे असं खाण्याचं तेल चोळून घेऊया, जेणेकरून पापड टाकल्यानंतर ते पानाला चिपकणार नाही. थोडं थोडं बॅटर घ्यायचं, इथे दाखवल्याप्रमाणे बॅटर पसरून घ्यायचं. जेवढं शक्य होईल तेवढं याला पातळसर पसरवण्याचा प्रयत्न करायचा. पळसाची पानं हे आयुर्वेदामध्ये अत्यंत गुणकारी महत्त्व याचं सांगितलेलं आहे आणि याच्यावर आपण जे पापड वाफवून खातो ना, एक वेगळीच टेस्ट आणि एक मस्त टेस्ट त्या पळसाच्या पानाची त्या पापडाला येते. तर बघू शकता अशी चाळणी ठेवलेली आहे मी स्टीमरमध्ये आणि आता त्याच्यावर असं पापड ठेवायचं. गॅसची फ्लेम अगदी हाय करायची आणि याची खात्री करून घ्यायची की पाणी चांगलं खळखळ उकळतं असावं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर झाकणी झाकायची. दोन मिनिटांमध्ये हे पापड बनवून आणि वाफून तयार होतात. बघू शकता पापड इथे आपण मस्त वाफाळलेला आहे, छान वाफलेला आहे. खूप कमी वेळ लागतो, एक ते दीड मिनिटामध्येच हे पापड वाफून तयार होतात आणि अगदी अलगद निघतात. बघू शकता कुठेही पानाला पापड चिकटलेला नाही आहे. आता आमच्या विदर्भामध्ये हे पापड नुसते असेच कच्च्या तेलाला लावून खाल्ले जातात, खूप चवीला अप्रतिम लागतात, टेस्टी लागतात. एक पान स्टीमरमध्ये वाफवायला ठेवलं की लगेचच दुसरं पान घ्यायचं आणि त्याला सुद्धा बॅटर त्याच्यामध्ये पसरवून ते रेडी ठेवायचं, म्हणजे पटापट तुमचे पापड बनवून तयार होतील. अगदीच जर छोटे पाने असतील तर दोन तीन पाने स्टीमरमध्ये बसू शकतात.
आणखी एक पानाचं या वैशिष्ट्य म्हणजे एक पान तुम्ही सात आठ वेळा इझिली वापरू शकता, ते खराब होत नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल की एक पान एका पानावर पापड बनवलं म्हणजे आपण ते पानं परत उपयोगात आणू शकत नाही, असं काहीही नाही. तुम्ही सात आठ नऊ दहा वेळा एका पानाचा उपयोग इथे करू शकता. आता पळसाची पाने उपलब्ध नाही झाली तर काय करायचं, तर मोठा ताट घ्यायचं, ताटाच्या खालच्या बाजूने छान हे बॅटर पसरवून घ्यायचं आणि ताट उलटा असा स्टीमरवर ठेवून घ्यायचा आणि पापड वाफवून घ्यायचे. परंतु ताटाला जर तुम्ही पापड ताटावर जर पसरवत असाल तर ताटाला तेल लावायचं नाही, नाहीतर काय होईल ना, ते बॅटर काही केल्या पसरवलं जाणार नाही. असंच तेल न लावता ताटावर हे बॅटर पसरून घ्यायचं आणि पापड वाफवून घ्यायचे. या पापडांचं वाळवण करण्यापेक्षा नुसतेच गरमागरम खायला चविष्ट लागतात, तेवढेच ते पौष्टिक आहेत. या पापडांचं वाळवण करून तळून खातो म्हटलं तर बिलीव्ह मी कोणत्याही पापडापेक्षा अत्यंत चविष्ट आणि कुरकुरीत आणि मस्त चव या पापडांची लागते. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. अजूनपर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक अपकमिंग व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा पोहोचतील. पुन्हा भेटू एका भन्नाट आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.